कथेचं शीर्षक ॲबे ग्रेंजचं प्रकरण, न्यायाधीश होम्स. उठ वॅटसन उठ, अरे नवं गूढ प्रकरण, उगीच बोलण्यात वेळही घालू नकोस. आधी कपडे कर आणि निघ माझ्याबरोबर. अशा शब्दाबरोबरच माझ्या पांघरुणाला बसलेला झटका. मी जरा चक्रावूनच गेलो. शेरलॉक होम्स बरोबर इतक्या गूढ प्रकरणांच्या निराकरणात मी भाग घेतला होता की त्याचा आवाज, त्याचे शब्द, त्याच्या बोलण्याच्या लकबी सारख्या माझ्या कानात घुमत असल्याचा मला भास होई. म्हणून यावेळी सुद्धा मला तसंच वाटलं. उगीच भास होतोय म्हणून मी कुशीला वळलो, पण पुन्हा तेच शब्द आणि तसाच झटका. मी डोळे किलकिले करून बघू लागलो तो काय आश्चर्य, होम्स बाहेर जाण्याच्या पोशाखात हातात पेटती मेणबत्ती घेऊन उभा होता. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. पहाटच होती. थंडी मी म्हणत होती. बाहेर धुकंही पडलं होतं. हिवाळ्याची अगदी कडक थंडीतली ती पहाट होती. अशा वेळी गुलाबी झोप सोडून बाहेर जायचं? होम्सचा हा नेहमीचा विक्षिप्तपणा असावा असं माझ्या मनात येतं न येतं तोच माझं होम्सच्या चेहऱ्याकडे लक्ष गेलं. त्याचा चेहरा चिंतातूर, उत्सुक दिसत होता. मी एकदम ताडकन उठलो. होम्सला चिंतातूर करणारं प्रकरण निश्चितच महत्वाचं असलं पाहिजे असं मला वाटलं. मी पोशाख केला आणि दहाच मिनिटांनी आम्ही घोडागाडीतून लंडनच्या पहाटेच्या शांत रस्त्यातून धुक्यातून वाटचाल करत चेरिंग क्रॉस स्टेशनकडे धावत होतो. गाडीच्या खिडकीतून मी बाहेर पाहिलं. दिशा नुकत्याच उजळू लागल्या होत्या. धुक्यातून एखादा कामगार सकाळीच कामाला निघालेला दिसत होता. कारखान्यांचे धूर आणि धुके यांनी धुसर झालेल्या वातावरणात गुरफटलेल्या लंडनच्या उंच इमारतीत विसावलेल्या लोकांचा मला थोडा हेवा वाटला. गाडीत होम्स जाड ओव्हरकोटात गुरगुटून गप्प बसला होता. मीही तसंच बसण्यात सुख मानलं होतं, कारण थंडी कडक होती आणि अंगाला आतून उभारा यायला आम्ही न्याहारीसुद्धा घेतली नव्हती. आम्ही स्टेशनवर पोचलो. गरम चहा घेतला आणि केंट परगण्यात जाणाऱ्या आगगाडीच्या डब्यात जागा मिळवून जरा आरामात बसलो. जरा उबदार वाटू लागलं. मग होम्स बोलण्याच्या आणि मी ऐकण्याच्या स्थितीत आलो.
होम्सनी खिशातून एक पत्र काढलं आणि मला मोठ्यांदा वाचून दाखवलं. ॲबे ग्रेंज, मार्शाम, केंट, पहाटे तीन तीस. प्रिय होम्स, एक फार अजब प्रकरण माझ्यासमोर आलंय. ते उलगडायला तुझी मदत मला मिळाली तर मला फार आनंद होईल. ताबडतोब ये. तुझ्या आवडीत बसेल असंच हे प्रकरण आहे. इथल्या स्त्रीला मोकळीक देण्यापलीकडे इथलं काहीही मी हलवत नाही. या घटकेला मला सर युस्टसला सोडून येता येत नाही, म्हणून तूच तातडीने ये. तुझा स्टॅनले हॉपकिन्स. पत्र संपून होम्स म्हणाला, आतापर्यंत हॉपकिन्सनी मला सात वेळा बोलावलं आणि प्रत्येक वेळी तो म्हणाला तसं प्रकरण अजब निघालं. वॅटसन, तू जो आपल्या कामाचा अहवाल ठेवलायस त्यात ही सारी प्रकरणं आलीच असली पाहिजेत. हां, तुझी लेखन पद्धती मला आवडत नसली तरी तुझी प्रकरणांची निवड उत्तम असते. तू प्रत्येक प्रकरणाकडे कथा म्हणून पाहतोस, शास्त्रीय व्यायाम म्हणून नव्हे. त्यामुळे आपल्या प्रकरणाबद्दलचे तुझे लेखन या केवळ नवलकथा वाटतात. नाहीतर ते लेखन मार्गदर्शक आणि बौद्धिक शिक्षण देणारं उच्च दर्जाचं प्रात्यक्षिक ठरलं असतं. प्रकरणातील अत्यंत महत्त्वाच्या संशोधन तपशिलाकडे आणि नाजूक गोष्टींकडे तू दुर्लक्ष करतोस, कारण तुला कथा चित्तथरारक करायची असते, तुला वाचकांना थरारून सोडायचे असते. पण त्यामुळे गुप्त पोलिसी शास्त्राचं तू नुकसान करतोयस. त्याच्या या टीकेच्या भडीमाराने मी जरा तडकलोच. मी कडवट स्वरात म्हणालो, असं आहे तर तूच का नाही लिहित? लिहीन वॅटसन, जरूर लिहीन. पण मी निरीक्षण निष्कर्ष शास्त्रावरचा एक ग्रंथच लिहिण्या
Sample complete. Ready to continue?